दत्ताची आरती. कृष्णा पंचगंगा संगम निजस्थान चरित्र दावुनी केले गाणगापुरी गमन. तेथे भक्त श्रेष्ठ त्रिविक्रमा यती जाण विश्वरूपे तया दिधले दर्शन. जय देव जय देव जय सद्गुरुदत्ता नरसिंह सरस्वती जय विश्वभरिता. वंद्यासाठी वर्ष पुत्र निधान मृत ब्राह्मण उठविला तीर्थ शिंपून. वांज म्हशी काढवी दुग्ध दोहून अंतजमुखे वेदवी निगमागम पूर्ण. जय देव जय देव जय सद्गुरुदत्ता नरसिंह सरस्वती जय विश्वभरिता. शुककाष्ठी पल्लव दावनी लवलाही कुष्ठी ब्राह्मण केला शुद्ध निजदेही. अभिनव महिमा त्याचा वर्णू मी काही लक्षराज येऊनी वंदी श्रीपायी. जय देव जय देव जय सद्गुरुदत्ता नरसिंह सरस्वती जय विश्वभरता. दीपवाळीचे दिवशी भक्त येऊनी आठही जण ठेविती मस्तक श्रीचरणी. आठही ग्रामे भिक्षा केली ते दिनी निमिष मात्रे तंतुक नेला शिवस्थानी. जय देव जय देव जय सद्गुरुदत्ता नरसिंह सरस्वती जय विश्वभरिता. ऐसे चरित्र दावनी जडमुड उद्धरिले भक्त वात्सल ऐसे ब्रीद मिरविले. अगाध महिमा म्हणून वेदश्रुती बोले गंगाव तनय सदा वंदी पाऊले. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळी. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता नरसिंह सरस्वती जय विश्वभरता. दत्तात्रय महाराज की देवदूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तात्रयाची दुसरी आरती. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द नये अनुमाना सुरवर मुनिजन योगी समाधी नये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता हरली भवचिंता. सभाय अभ्यंतरी तू एक दत्त अभाग्याची कैशी न कळे ही मात. पराई परतरी येथे कैसा हेत जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव.
जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. दत्त येऊनिया उभा ठाकला. सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिधला. जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान. हरपले मन झाले उन्मन. मेतोपणाची झाली बळवण. एका जनार्दनी ते दत्त जाण. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय. दत्तात्रय महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तात्रय महाराजांची तिसरी आरती. दत्तात्रेय अवधूत जनार्दन स्वामी एकनाथ. जनार्दन स्वामी एकनाथ. ही नामे जपती त्याशी साधे निजसार्थ. अनन्य भावे अखंड जे का भजती निवड भक्त. जे का भजती निज भक्त. भक्ती देऊनी दत्त तयाशी करी सहज मुक्त. शुद्ध भाव पावणी स्वयं प्रगटे जनार्दन. तक्षणी तो करीतो अहंभावाचे मर्दन. जय देव जय देव. दत्तात्रेय अवधूत जनार्दन स्वामी एकनाथ. जनार्दन स्वामी एकनाथ. ही नामे जपती त्यांची साचे निज सार्थ. ठाकूरदास अनाथ जाणून करीतो सनाथ. जाणून करीतो सनाथ. एकपणे विनटला दावी सद्गुरु एकनाथ दत्तात्रेय. दावी एकनाथ दत्तात्रेय. दत्तात्रेय अवधूत जनार्दन स्वामी एकनाथ. जनार्दन स्वामी एकनाथ. ही नामे जपती त्याची साधे निज सार्थ. दत्तात्रय भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.